अगं सारिका, ए सारिका, अगं उठकी ग, सकाळ झाली. सारिका, अगं सारिका, सकाळचे 9 वाजून गेलेत की ग बाई, उठकी ग.
सारिका, ए सारिका, उठ ना, आई आवाज द्यायली तुला.
अहो झोपू द्या की हो मला, सकाळी सकाळी काऊन उठवायले, झोपू द्या बरं. सकाळची एवढी चांगली झोप राहते, उगं उठवायले मला, आता उठवू नका बरं, झोपू द्या.
सारिका, हे काय झोपणं राहते का इतका वेळ? उठ बरं, माझा डोळा लागला तर तूही झोपून राहिलीस. उठ, 9 वाजून गेले तर. सारिका उठ म्हणायलो तर उठ ना, आता 9 वाजून गेले तर की. आई बाबाला चहा तरी करून दे की. इतक्या वेळ झोपणं राहते का तुझं? उठ बरं. चहा नाश्ता बनवायला उशीर झाला की मग दुपारचा स्वयंपाक करायला तुलाच उशीर होतंय. उठ ना लवकर, आई वाट बघायली तुझी.
ही माझी सासू आहे ना, मला शांततेनं झोपू पण देत नाही. सगळा दिवस तर काम मीच करते की, जरासं सकाळचं झोप लागली तर यायला काय झालं एवढं बोलायला मला. सकाळ झाली नाही झाली की लगेच आवाज, उठना सारिका, सारिका उठना, 9 वाजून गेले तर 10 वाजून गेले तर. एवढ्या लवकर जर उठायची सवय आहे तर मग चहा नाश्ता करून खावा आणि प्याव ना आपापला, दुसऱ्याला काहाला त्रास देवा. उगाच की आपले सारिका उठना, सारिका उठना, मीच करून देवा म्हणून मान आहे की काय? स्वतःच्या हाताने करून खाता येत नाही का? मला पूर्ण झोप पण भेटत नाही या घरामध्ये, जेव्हापासून माझं लग्न झालं तेव्हापासून.
सारिका, ए सारिका, काय बडबडायलीस तिथल्या तिथं जागच्या जागी? उठ ना, बोल ना, काय म्हणणं आहे तुझं ते.
मी कुठं बडबड करू शकते? कुठं हिंमत माझ्यामध्ये एवढी जे तुमच्या पुढं बडबडायला. या घरात तर हिंमत बस तुमच्या मायपाशी हाय, जे की मला ते कव्हा काही बोलू शकतात आणि उठवू शकतात.
बरं सारिका, बडबडू नको जाग्यावर, उठ लवकर, 9 वाजून गेले तर. आई किती वेळेस तुला आवाज देईल ग, उठ ना. तू तर सकाळी सकाळी 5 वाजताच उठायला पाहिजे.
काय म्हणले?
नाही म्हणजे कमीत कमी 7ला तरी उठायला पाहिजे. तुला माहित आहे ना तुझ्या सासू सासऱ्याचं वय झालंय ते, सकाळी सकाळी त्याला चहा नाश्ता लागते, दुसरं कोण करून देणार आहे? माझं बस एवढंच म्हणणं आहे की जरा लवकर उठून त्याला चहा नाश्ता करून देत जाय.
ओ तुम्ही ना सकाळी सकाळी हे भाषण ऐकवत जाऊ नका मला. एक तर दिवसभर तुमचे माय बाप भाषण देत राहतात मला. अगं सारिका हे करू नको, अगं सारिका ते कर, अगं सारिका असं नको करू, अगं सारिका तसं करू नको, दिवसभर हेच सुरू राहतंय त्याचं. त्यामुळं ना आता तुम्ही मला ऐकवत जाऊ नका, तुम्ही तरी समजून घेत जा.
बरं सारिका, मी तुला काही म्हणत नाही, तुला जसं करायचं तसं कर, पण आता जाय आणि माझ्या आईला काय पाहिजे ती दे.
माहित नाही यायला प्रमोशन कधी भेटणार आहे ती. एकदा की प्रमोशन भेटलं की बस मी मुआ पसारा भांडते, नवऱ्याला घेऊन बाजूला जाते. कोण इथं करत बसायला या मथारी मथाऱ्याचं. लग्नाच्या आधी ते लय म्हणू लागले, बस माझं प्रमोशन आता 15 दिवसात होणार आहे, मग आपण बाहेर जाऊ दुसरीकडे राहायला.
काय झालं वा आई, तुम्ही मला बोलवलं का?
हो ग सारिका, पण एका गोष्टीचं तू वाईट वाटून घेऊ नको. सारिका, तू या घरची सून आहे सून, तुला इतक्या वेळ झोपायला शोभत नाही. लक्ष्मीचं रूप असते सून. सारिका बाई, तुला जर सकाळी 5 वाजता उठा वाटत नसेल ना तर कमीत कमी तू 7 वाजता तरी उठत जाय. उठलं की आंघोळ बिंघोळ करायची, देवाची पूजा बिजा करायची, मग घरातल्या कामाला लागायचं, चहा नाश्ता. सुनाय ना असं कराव. इतक्या वेळ झोपू नये ग सारिका 9-9 वाजेपर्यंत.
बरं आई, उद्यापासून सकाळी जरा लवकर उठते मी.
हो ग सारिका, सकाळी उठायची सवय लाव तू. सकाळी सकाळी उठल्यामुळं शरीर चांगलं राहतंय, याच्यामध्ये तुझी तब्येत चांगली राहणार. उठून आंघोळ बिंघोळ केली, देवाची पूजा बिजा केली की घरामध्ये बरकत येते.
बरं आई.
बरं सारिका, जाय तू आंघोळ बिंघोळ कर, अगरबत्ती लाव, दिवा लाव देवा पुढं. आणि हा सारिका, नाश्ता बनवून झाला आणि मी खाल्ला पण, तुझ्या सासऱ्यानं पण. मग ऑफिसला जाताना माधवचा टिफिन भरून दे, त्यानं झोपेतून उठला की त्याला नाश्ता वगैरे गरम करून दे.
बरं आई. एक दिवस असा जात नसल जे की ह्याचं भाषण ऐकायला भेटत नाही मला सकाळी सकाळी. आता विनाकारण उगच आहे की मी झोपल्यानंतर पण माझ्या सासूला त्रास होतोय. माझ्या सासूला तर वाटते की सकाळी सकाळी 7 वाजता उठाव आणि आंघोळ कराव आणि बीमार पडाव. मग मी तर आतापर्यंत मी या माहेरामध्ये सकाळी 7 वाजता आंघोळ केली नाही आणि इथं मग मला सासू म्हणते की सकाळी 7 वाजता आंघोळ कर आणि बीमार व्हय. आईनं तर भाषण ऐकवलं, पण मी एका कानानं ऐकलं आणि दुसऱ्या कानानं सोडून दिलं. मै सासू मला काही पण म्हणू, पण मी काय 7 वाजता सकाळी उठणार नाही. मी काय ह्याचं ऐकणार हाय? बिलकुलच नाही. माझा जे टाइम आहे मी त्याच टायमाला उठणार. चल बाई, भाजी झाली, चपात्या झाल्या आणि डाळ शिजून बी बसली. आता काय हाय, फक्त भात राहिलाय, त्याला 2-4 शिट्या दिल्या की भात बी होऊन जाते. थोडंसं राहिलेलं बाकीचं काम निपटते आणि लगेच जाऊन तयार होते. आणि आज संध्याकाळच्याला मी माझ्या नवऱ्यासोबत मस्त बाहेर फिरायला जाते. आज तर ह्याला थिएटरला घेऊन जायला सांगते, movie बघणार, खूप सारी शॉपिंग करणार, खाणार पिणार, मजा करणार. त्यामुळं तर मी लवकर लवकर सगळा स्वयंपाक बनवला. आता मी झाली रिकामी, आता जाते पटकन तयार होते आणि मग नंतर नवरा आला की नवऱ्यासोबत निघते बाहेर.
अगं सारिका, सारिका,
आली माझी सासू सारिका सारिका करत. काय माहित काय झालंय ते, नुसतं सारिका सारिकाच करत राहते. काय माहित कोणत्या गोष्टीची कमी पडते ते.
अगं सारिका.
हा आई बोला ना, काय म्हणता?
अगं सारिका, माझी मोठी बहीण यायली, जी की तुझ्या लग्नात येऊ शकली नव्हती, तिची तब्येत खराब होती त्या टायमाला आणि तिनं तुला बघितलं नाही काय नाही, तर आता ते बघण्यासाठीच तुला यायली बघ.
आता हाय तब्येत बरी, तर म्हणली येऊन फिरून जाते, भेटून जाते म्हणली सगळ्याला. तर सोबत तिची सून पण यायली आणि पोरग पण यायलंय तिचं.
येत असेल तर येऊ द्या ना मग, त्यात मी काय करू? ते यायले तर मला काहून सांगायला तुम्ही?
अगं सारिका, तुला सांगणार नाही तर कोणाला सांगणार मी? आता जेव्हा ते येतील त्याचं खाणं पिणं, उठणं बसणं, चहा पाणी, स्वयंपाक सगळं काय तुला तर करायचंय, दुसरं कोण करणार हाय? सारिका, तू या घरची सून आहेस, तुलाच सांगावं लागल ना मला. तुझे आता स्वयंपाक बनवला ते ठीक आहे, पण आता त्यांच्यासाठी काहीतरी दुसरं बनवावं लागन. त्यांच्यासाठी स्पेशल काहीतरी बनव, खीर बनव, थोड्याशा पुऱ्या, सब्जी, पनीर बनव.
पण आई, भाजी चपाती झाली, डाळ शिजून बसली, कुकरमध्ये तांदूळ टाकून पाणी टाकून ठेवलंय. आता का पुन्हा त्याच्यासाठी स्वयंपाक करायचा दुसरा? ते सगळेजण हे आता स्वयंपाक केलेला खाऊ नाही शकणार का? त्यांच्या गळ्यातून उतरणार नाही का खाली हे? अहो आई, तुम्ही त्यांना सांगा ना मी जे स्वयंपाक केलाय ते खा म्हणून, भाजी चपाती वरण भात.
अगं सारिका, अगं ते आपले पाहुणे आहेत ग, त्यांना हे बोलायला छान नाही वाटत. आता आपल्या घरी यायलेत म्हणल्यावर थोडंसं तरी स्पेशल करावं लागल की नाही? हे डाळ भात तर रोजच राहतंय, त्याच्या घरी राहतंय, आपल्या घरी राहतंय, पण आता आपल्या इथं आल्याच्या नंतर थोडंसं तरी वेगळं करावं लागल ना बाई. आता ते खूप दिवसानंतर यायलेत आपल्या घरी, त्यांनी तुला बघितलं नाही काही नाही. तर एक काम करते, मी पनीर मागवते, तू पनीरची भाजी बनव, खीर बनव आणि पुऱ्या काढ थोड्याशा. आणि तू एवढं टेन्शन घेऊ नको, तुला काही एकटीलाच मी हे सगळा स्वयंपाक करायला लावणार हले काही नाही. तुला येते मी मदत करायला, तुला जे काय पाहिजे ते सांग मला, मी आणून बी देते आणि तुला करू पण लागते सगळं काही. आणि दोघीला स्वयंपाक करायला काही जास्त वेळ लागत नाही, काही नाही, लगेच होऊन जाते. बरं चल, मी जाऊन त्याला सांगते मला पनीर आणून द्या म्हणते.
आता बस, खूप झालं ह्याचं. यांच्या मायबापाला सांभाळता सांभाळता माझे नाकी नऊ आले. आता ह्याच्या मायबापाला नाही झेलू शकत मी. मी तर बस हे विचार केला होता, मला वाटलं लग्न झाल्याच्या नंतर ह्याचं लगेच प्रमोशन होईल आणि मी जाईल दुसरीकडे कुठंतरी याच्यासोबत निघून, आणि म्हणूनच मी लग्न केलं यांच्यासोबत. वाटलं होतं सिटीला जाऊन मस्त राहाव नवऱ्यासोबत, पण माझ्या सासून तर माझे स्वप्न चकना चूर केले. जाते आणि विचारते हिला कधी होणार आहे प्रमोशन ते, नाही तर आयुष्य माझं पूर्ण भांडे घासण्यातच जाईल ह्याच्या घरचे. याचं करा त्याचं करा, मी काय मोल करीन हे या घरची? मग सासू सासरे का कमी होते घरामध्ये मला परेशान करण्यासाठी? जे की माझ्या सासूची मोठी बहीण, त्याचा मुलगा, त्याची सून यायली म्हण. अरे काय गरज होती यायला इथे यायची? अरे माझ्या लग्नात आली नव्हती तर का माझं लग्न नाही झालं? काय गरज पडली इथे येऊन भेटायची? जाते आता आणि विचारते कधी होणार आहे तुमचं प्रमोशन ते. माझ्या नवऱ्याने एक माझं डोकं खराब करून ठेवलंय. आता बस, इथं मी नाही राहू शकत.
काय करायले हो?
काय झालं सारिका, एवढी रागात काऊन दिसायली तू? काय झालं बोल की.
होय व, तुम्ही मला जेव्हा बघायला आले होते तेव्हा तुम्ही मला काय म्हणले होते की माझं 15 दिवसात ट्रान्सफर होणार आहे म्हणून. पण आपल्या लग्नाला तर आता पूर्ण 3 महिने होऊन गेले तर, पण अजून पण तुमचं ट्रान्सफर नाही झालं. कधी होणार आहे तुमचं ट्रान्सफर? होणार आहे की नाही ते पण सांगा. या गावातून मला बाहेर नेणार की नाही तुम्ही कधी? अहो अजून किती दिवस या घरामध्ये मी काम करू एखाद्या कामवाल्या बाईसारखं? तुम्ही का लग्न माझ्यासोबत याच्यासाठी केलं होतं का तुमच्या मायबापाचं करावं म्हणून मी?
सारिका, कोणत्याही म्हाताऱ्या माणसाचं काम केलं तर पुण्य तर लागणारच ना. हे तर भाग्याचं काम आहे की आपल्याला त्याचं करायला भेटायले. आणि हे तू बोलायलाच नाही पाहिजे सारिका. जर माझ्या आईची बाबाची जर तू सेवा केली, तू का मोलकरीण होशील का या घरची? अगं सारिका, सासू सासऱ्याची सेवा पाणी केली तर काय ते नोकर बनत नाही ग. तू असं का म्हणून बोलायली बरं?
हे बघा हो, तुम्ही सगळेजण मिळून घरातले मला भाषण देत जाऊ नका. तुम्ही मला हे सांगा, तुमचा ट्रान्सफरचा ऑर्डर कधी येणार आहे?
ट्रान्सफरचा ऑर्डर मला येऊन 15 दिवस झाले सारिका, पण ते मी कॅन्सल केला.
काय काय बोलायले तुम्ही? हे कॅन्सल केलं तुम्ही?
हो हो सारिका, मी ते कॅन्सल केलं, कारण माझे माय बापा इथं आहेत सारिका, तर मी दुसऱ्या सिटीला नाही जाणार त्यांना सोडून.
कामून केलं तुम्ही असं? हा, कामून केलं तुम्ही असं? लग्नाच्या आधी तर तुम्ही मला म्हणू लागले की 15 दिवसांना जायचंय म्हणून, आता अचानक काय झालं तुम्हाला? सांगा की आता, उघडा की तोंड तुमचं.
सारिका, तू टेन्शन घेऊ नको, मी सगळा विचार करूनच हे ऑर्डर कॅन्सल केले. मी माझ्या आई वडिलांना एक कुलता एक मुलगा, आणि जर मी ही सिटी सोडून दुसऱ्या शहरात गेलो तर माझ्या आई बाबाकडे बघणार कोण? ते एकटे कसे राहतील मला सोडून? त्यामुळं मला आलेलं प्रमोशन आणि ट्रान्सफर मी दोन्हीही कॅन्सल केले. मला नाही पाहिजे जास्त पैसे, मी कमी कमाई करेल, पण मी माझ्या मायबापासोबत राहील, त्यांची सेवा पाणी करेल. आई वडिलांना सोडून मी नाही राहू शकत.
बरं ठीक आहे, मग तुम्हीच राहा तुमच्या मायबापासोबत. मी एक मिनिट सुद्धा इथं राहणार नाही. मी चालले माझ्या माहेरा. तुम्ही मला याच्यासाठी इथं आणलं होतं की तुमच्या मायबापाची मी सेवा करू, देखभाल करू, हे ना? पण मी हे बिलकुलच करणार नाही आणि इथं राहून पण काही फायदा नाही. मी चालले मी माझ्या माहेराला.
हो सारिका, काही हरकत नाही. जर तुला तुझ्या माहेराला जायचं असेल ना तर तू बिनधास्त जाऊ शकतेस, पण मी तुझ्या चक्करमध्ये माझ्या मायबापाला मी नाही सोडू शकत. तुला मी सोडू शकतो, पण मी माझ्या मायबापाला कधीच सोडणार नाही.
बसा मग बोंबलत एकटे, मी चालले माझ्या माहेरा. माय माझ्या लेकीचा सारिकाचा फोन आला होता. मला म्हणली दादाला पाठव घ्यायला. गेलाय केशव कधीपासून आणायला, पण इतका वेळ झालं काय माहित कुठं गेले तर राहिले तर ते अजून पण आले नाही तर घरी. केशवने अजून फोन केला नाही, काय नाही, काय झालंय काही सांगितलं नाही. उग मला भीती वाटल्यासारखी वाटायली आता. एवढ्या अर्जंट मध्ये कशाला बोलवलं असेल माहिती ना?
आता आल्यावरच कळल तिनं. मोनिकाला तरी आवाज देते. अगं मोनिका, ए मोनिका, काय झालं हो आई? अगं मोनिका, केशवला फोन कर की, विचार की त्याला ते तिथून निघाला की नाही, ते सारिका सोबत आहे की नाही हे पण विचार त्याला. काय झालंय काय माहित तिथं, माझं तर काळीज नुसतं धडधड करायलंय. सारिकानं इतक्या लवकर तिच्या भावाला बोलून घेतलं अर्जंट मध्ये. तिच्या सासरच्या लोकांनी तिला मारलं बिरलं तर नसेल ना ग मोनिका? अवा आई, तुम्ही एवढ्या दूरचा विचार काऊन करायला बरं? ताईची सासू, ताईचा नवरा, सासरा सगळे चांगले होत, असे कधी करणारच नाहीत बघा. थोडासा वादविवाद कोण्या घरात होत नाही आई, झाला असेल थोडासा वादविवाद, बाकी एवढं काही टेन्शन घेत बसू नका तुम्ही. त्यामुळं ताईनं ताईला बोलून घेतलं. आई, आई आले मी. आली का ग माय माझी लेक? अगं कधीपासून मी तुझी वाट बघू लागले. अगं काय झालं ग सारिका, अशी रडू नको की बाई, मला सांग की आधी काय झालंय ते. अगं, रडू नको ग सारिका, मला सांग तरी की ग, का म्हणून रडायलीस ते, मला नुसती भीती वाटायली. तू अशी अचानक का बरं आली, काही सांगना झाली काय नाही, सांग की माय मला काय झालंय ते.
होय आई, विचार बरं सारिकाला काय झालंय ते. एवढ्या घाई घाईमध्ये मला तिथं कामून बोलवलं होतं ते. काय झालंय नेमकं विचार बरं. मला तर पूर्ण रस्त्यानं तिनं काहीच सांगितलं नाही. मी 100 बाऱ्या विचारला असेल हिला.
अगं हो ग सारिका, अशी रडल्यानं काय होणार हाय, काहीतरी सांगावं लागल की नाही तुला? आ सांग बरं बाई, काय झालंय काय नाही ते. एवढी रडायली तू, तुझ्या दादाला तुझ्या भावाला तू काही सांगितलं नाही काय नाही, नेमकं झालंय तरी काय सांग की आता. काय झालं, जावई बापून मारलं बिरलं की काय तुला? का सासू काही बोलली? सांग बाई मला सांग, कोण काय बोललं ते. आई, तुझ्याशिवाय मला दुसरं कोणी नाही समजू शकत ये, त्यामुळे मी दादाला काही सांगितलं नाही, फक्त तुझ्याकडेच आले मी निघून. दादांनी मला खूप वेळा विचारलं, पण मी दादाला काहीच बोलले नाही, काहीच सांगितलं नाही. मला वाटलं मी जर दादाला सांगितलं तर दादा मला इथं घेऊन येणारच नाही, म्हणून मी दादाला काही बोललेच नाही. बरे सारिका, तुझं खरं आहे, तू नाही सांगितलं, पण मला तरी सांग नेमकं झालंय काय? आई, आपल्यासोबत ना धोका झालाय, धोका. जेव्हा ते मला बघायला आले होते ना, तेव्हा ते आपल्याला काय बोलले होते? माझ्या लग्नाच्या नंतर 15 दिवसांनी त्यांचं ट्रान्सफर होणार आहे म्हणून, आणि ट्रान्सफर झालं की आम्ही दुसऱ्या सिटीला जाणार होतो दोघ जण राहायला. आई तूच मला सांग, तुझ्या जावयानं तुझ्याच पुढे ही गोष्ट सांगितली होती ना? हो ग बाई, बोलले होते की जावई. हे सगळं ऐकून तर मी तुझं लग्न तिथं केलं होतं की. काय झालं, त्यांचं ट्रान्सफर नाही झालं का? सरकारी नोकरीला हाय की नाही? का धोका बिका दिला तर नाही ना आपल्याला त्यांनी? नाही ग आई, त्यांची सरकारीच नोकरी हाय आणि त्यांना प्रमोशन पण आलं होतं आणि ट्रान्सफर दिल्लीला पण झालं होतं. पण तुझ्या जावयानं आई त्यांना त्यांच्या आई बाबाला सोडावं लागतंय म्हणून त्यांनी त्यांचं ट्रान्सफर प्रमोशन कॅन्सल केलं बघ. ते बोलायले तर की माझ्या आई बाबाचं वय खूप झालंय, एवढ्या म्हातारपणामध्ये मी त्यांना सोडून नाही जाणार, ते इथंच राहणार आता आई, ते कुठं जाणार नाही. तर आता तूच सांग मला मी काय करू, तूच सांग मला आता, त्यांनी धोका दिला ना मला.
सारिका, त्यांनी काय चुकीचं बोलले बरं? म्हातारपणामध्ये ते त्यांच्या आईबाबाला कसे सोडून जातील? त्यांची सेवा पाणी करतील ना? भाऊजीनं तर चांगला विचार केला ना म्हातारपणी त्यांच्या मायबापाला इथं सोडून न जाण्याचा. भाऊजी तुझ्या सासू सासऱ्याला एक कुलते एक आहेत, तर ते त्याला सोडून कसे जातील बरं सारिका? एवढ्या म्हातारपणी सोडून जाणं खूप चुकीची गोष्ट आहे. तू आणि भाऊजी निघून गेले दुसऱ्या सिटीला, त्याच्या मायबापाची सेवा पाणी कोण करणार? सारिका, जर मला पहिलेच माहित राहिलं असतं ना की तुझं या गोष्टीवरून भांडण झालंय, तर तुला मी कधीच तिथून आणलं नसतं.
अरे हो रे, तू काहून आणलं असतं तिथून? माझ्या लेकीमुळे तुझ्या बायकोला त्रास होईल ना इथं कामाचा. बहिणीच्या अशा दुःखामध्ये तू तिला अशी साथ द्यायला पाहिजे तर तू तिला असा बोलायलास. पण नाही ना, तुला तर तिच्या सासर घरच्यांची काही चुकी दिसतच नाही, तुला फक्त चुका माझ्या लेकीकडेच दिसतात.
आई, मी जे पण बोलायलो ना ते खरं बोलायलो, चुकीचं काही बोलना झालो. मी चुकीच्या व्यक्तीचा साथ कधीच देत नाही आई, पण तू माझ्या बहिणीचा साथ देऊन खूप मोठी चूक करायलीस बघ. तिला तर तेवढं नाही समजत ग आई, पण तुझं तर एवढं वय झालंय की तुला किती कळायला पाहिजे त्या गोष्टी. तुला अनुभव आहे आई, तुला सगळ्या गोष्टी माहित असताना तू तुझ्या लेकीचा साथ द्यायली.
हो आई, हे एकदम बराबर बोलायले. तर ताईच्या जर काही गोष्टी लक्षात येत नसतील तर तुम्ही ताईला समजून सांगा आई, तुम्हाला सगळं कळतंय ना. आता तुम्हीच विचार करा आई, दादाचं चुकलं कुठं? ते त्यांच्या मायबापाला एक कुलते एक आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये, अशा वेळेमध्ये, एवढ्या म्हातारपणामध्ये ते त्यांच्या मायबापाला सोडून दुसऱ्या सिटीला जातील तरी कसे? मला माहित होता वहिनी, तुम्ही माझ्या दुःखाला कधी नाही समजून घेणार. बस याच्यामुळे मी माझ्या दादाला काहीच सांगितलं नाही, रस्त्यामध्ये सुद्धा आणि माझ्या घरी सुद्धा. फक्त माझी आई मला समजते, दुसरं कुणी नाही समजू शकत.
मोनिका, चल इथून, यांना बोलण्यात काहीच अर्थ नाही. आईला गोष्टी कळायला पाहिजे होत्या, पण आई पण सारिकाचाच साथ द्यायली. चल इथून.
हो चला आई, मी आता कधीच नाही जाणार माझ्या सासर घरी, कधीच नाही. हो हो बाई, मी पण तुला कधीच सासर घरी तुझ्या पाठवणार नाही. एवढ्या चांगल्या घरामध्ये तुझं लग्न करून दिलं होतं मी. तू काही काळजी करू नको ग सारिका, तुझं जोपर्यंत मन करणार नाही तोपर्यंत तू इथंच राह. बरं आई. होय व, ताईला इथं राहता राहता एक महिना लगे निघून गेला. ना ताईनं त्यांच्या सासर घरी फोन केला ना सासर घरच्यांनी ताईला कधी फोन केला. एक महिना होऊन गेला तरी पण. ही तर चांगली काही गोष्ट नाही ना व. आणि तसं पण ताई जे करायल्यात ना ते एकदम चुकीचं आहे.
पण जे दादा करू लागले ना ते एकदम बराबर होतं, पण ताईला कोण समजून सांगावं आता. बरं ऐका किंवा मी काय म्हणते, तुम्ही ताईला आणि दादाला समोरासमोर बसून सगळं काही बोलून बघा ना, काय म्हणतात काय नाही ते, आणि त्यांचं जे चुकायलंय ना त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करा तुम्ही.
नाही नाही मोनिका, मी हे करूच शकत नाही. तुला चांगल्या प्रकारे माहित आहे माझी बहीण सारिका किती जिद्दी आहे ते. तिनं जर विचार केला ना तर ती कुणाच्या बापाचाही ऐकत नाही. त्यामुळं ना मी तिच्या मधात नाही पडणार, कारण मी जर मधात पडलो ना तर मीच चुकीचा दिसल, आईला पण तिला पण. मी तुला पण हेच सांगतो, तू पण तिच्या मधात बिलकुल पडू नको बघ. जसं चाललंय तसं चलू दे.
अहो तुम्ही असं कसं बोलायले हो? आपण असं हातावर हात ठेवून तर बसू शकत नाही ना, काही ना काहीतरी करावं लागल की नाही आपल्याला. आपण जर असं शांत राहिलो ना तर ताईचं घर बरबाद व्हायचं होय, त्याचं जीवन उद्ध्वस्त व्हायचं होय.
मग आता मोनिका तूच सांग मला आपण काय करायला पाहिजे.
मी काय म्हणते, माझ्या ना डोक्यामध्ये एक आयडिया आलाय, त्याच्यानं ना कोणाला काही समजणार पण नाही आणि आपलं काम बी होऊन जाईल.
हा हा मोनिका, काय आहे ते सांग की मला.
आणा तुमचा कान द्या इकडे, तुम्हाला कानामध्ये सांगते मी. आता तुम्ही मला सांगा कसा आयडिया वाटला तुम्हाला माझा?
अरे वा मोनिका, आयडिया तर लय भारी आहे. जर या आयडियानं आपलं काम केलं ना तर माझ्या बहिणीच्या सगळं काही लक्षात येईल की जे ते करायली ना.
मग चला व लवकर आपलं नाटक सुरू करूता.
बरं मोनिका चल.
सारिका, आज काय खायचंय तुला? तू सांग फक्त, त्या वहिनीला बनवायला सांगते मी. आई होय आई, आज ना मला मुगाचे भजे खावा वाटायले, तर तू सांग वहिनीला हिरव्या मुगाचे भजे कर म्हणाव. बरं बाई, मी सांगते वहिनीला तुझ्या.
मोनिका, मी तुला सांगायलो ना, म्या तोंडी लागू नको बघ जास्त. मी मारले बिरलं ना तर तुझं तोंड फुटायचं होय.
आई, हे दादाचाच आवाज होय ना ग? काऊन ओरडायला दादा वहिनीला? अगं हो ग मोनिका, काय झाले की? आणि दुसरं येतंय तरी तुम्हाला काय? काही बोलायला गेलं की तोंड फोडतो तोंड फोडतो करायला. मारा एकदाच मला. मग तुम्हाला काय वाटायला मी इथं राहू नये? पण तुम्ही मला सारखं म्हणायला ना तुला मारतो, तो तोंड फोडतो म्हणून, तुला घरातून बाहेर काढतो म्हणून, याच्यासाठी भांडणं चालू आहेत ना तुमचे माझ्यासोबत.
हे बघ मोनिका, माझ्या ना तू तोंडी लागू नको. तुला आता सांगायलो ना तर खरंच घराच्या बाहेर काढल बघ मी तुला.
अहो तुम्ही मला काय मारून घराच्या बाहेर काढसाल? मी स्वतःच निघून जाते, कायमची निघून जाते आणि पुन्हा कधीच येणार नाही मी या घरामध्ये. मला राहायचंच नाही आता तुमच्या सोबत या घरामध्ये.
हा जाय ना मग, तुला कोण धरून ठेवलंय?
अगं आई, हे तर लईच जास्त झालं वाटायले भांडण. जाते मी.
हा हा जाय, तुला कोण थांबून ठेवलंय?
होय ग मोनिका, तुझ्या मायबापानं तुला हे शिकवलंय का, नवऱ्याला मोठ्या मोठ्यानं भांडणं करायलीस? होय वा आई, मी एकटीच बोलायले का? तुमचा लेक बोलना झालाय का? तुमच्या लेकाला बघा ना कसं काय बोलायलाय ते.
वय दादा, काय झालं? कामून भांडणं करायले तुम्ही?
तुला काय सांगू सारिका, आता तुझ्या वहिनीचे लय नाटकं सुरू झाले. तर तुझी वहिनी म्हणाली की मला तुमच्या माईसोबत आणि तुमच्या बहिणीसोबत राहायचं नाही म्हणून, मला वायली राहायचं म्हणती. तर तूच सांग मला सारिका, माझ्या मायबापाला मी एकटाच पोरगा आणि माझी मायच आहे, तिला सोडून मी कुठं राहू? कसा जाऊ तिला सोडून मी इथून?
होय गे मोनिका, तू हे सगळं शिकवायलीस माझ्या लेकाला? माझ्या लेकाला माझ्यापासून दूर करायलीस तू? माझा पोरगा माझ्यापासून कसं दूर जाईल? माझं एकुलता एक पोरगा हाय आणि तू दूर नेण्याचा विचार करायलीस माझ्यापासून? का म्हणून हो आई, जेव्हा तुमची लेक त्यांच्या नवऱ्याला मजबूर करते की मला इथून घेऊन जा, वेगळं राहा म्हणून, सोबत नाही राहायचं म्हणते, तर मग मी काऊन नको बोलू? एक तर तुमची सेवा पाणी करा तर करा आणि वरतून तुमच्या लेकीची सेवा पाणी करा. का म्हणून करू मी हे? तुमची एक लेक तिचं घरदार सोडून इथं आयुष्यभरासाठी येऊन बसली, माझ्यानं होणार नाही तिचं करणं. एकतर या घरात तुमची पोरगी राहील नाहीतर मी राहील. विचार करा कोणाला ठेवायचंय ते.
हो हो, जाय निघून तू, काही विचार विचार करायचा नाही आम्हाला.
जाऊ दे बाई सारिका, गेली तर गेली, काय करायचं नाही आपल्याला तिच्यासोबत. आपण आहोत की करून खाऊता आणि राहूता. जाय आता तू जाऊन स्वयंपाक कर. आई, मी स्वयंपाक? स्वयंपाक आई, स्वयंपाक तर मला तेवढा चांगला जमत नाही ना. आई, एक काम कर, तू लय छान स्वयंपाक करती, लय टेस्टी जेवण बनवती, तूच कर ना स्वयंपाक. अगं माझं एवढं वय झालंय, मला कुठं स्वयंपाकाचं तेवढं समजते आता. तू कर स्वयंपाक जाऊन जाय. बरं आई. केशव, मी काय म्हणते, तू जाय आणि मोनिकाला घेऊन ये रे बापा माझ्या सुनला. आता ती कशी का असना आहे तर ती माझी सून ना. हे घर नुसतं सुन सुन वाटायलंय मला तिच्याशिवाय. तू काही पण कर आणि जाय आणि तिला घेऊन ये रे बापा. आई, तू हे कसं बोलायली? दादानं कामून जावं वहिनीला बोलायला? याच्यात दादाची काय चुकी? वहिनीला कळायला पाहिजे ना सगळं. यायचं असेल तरी यावं, नाही तर राहावं तिथंच. अगं सारिका, जेव्हा मोनिका या घरात होती ना तेव्हा मला एक पण घरातलं काम करायची गरज नव्हती ग. तिनं सगळे घरातले काम करत गेली, एक चमच उचलायची मला गरज नव्हती. पण मोनिका या घरातून गेली तेव्हापासून मी घरातले काम करून करून बघ जीव थकलाय माझा नुसता. जाय रे केशव, तू जाऊन घेऊन ये मोनिकाला. तुझ्या बोलण्याचा अर्थ काय आहे आई, की वहिनी इथं असल्यावर तुला कोणतंच काम करायची गरज नाही? मी इथं घरात राहिले म्हणून तुला घरातले सगळे काम करावं लागायलेत नाही का? आता तुला तुझी सून तुझ्या लेकीपेक्षा प्यारी झाली ना. मला वाटायले मीच पागल होते काय की, माझ्या मायबापाच्या विश्वासावर मी इथं आले. मला वाटलं मही माय हाय, मा भाऊ हाय, मला समजून घेतील. माझ्या घरच्या सोबत मी भांडणं करून इथं आले तुमच्या विश्वासावर. तिथं माझा नवरा मला जीव लावते, माझी सासू सुद्धा मला जीव लावते, कोण्या गोष्टीची कमी नाही, कामाचे टेन्शन नाही, आणि मी इथं तोंड घेऊन वरी आले. माझे सासू सासरे चांगले, माझा नवरा आहे चांगला, पण मी त्याला समजू नाही शकले. एका लेकीसारखा जीव लावायचे, पण मीच मूर्ख स्वतःच्या पायावर हातानं कुऱ्हाड मारून घेतली. 2 महिने झाले तर ना मी त्यांना फोन केला ना त्यांचा मला फोन आला. आता कोणत्या तोंडाने मी तिथे जाऊ?
अगं सारिका, आता पण काही जास्त उशीर झाला नाही. आजच सकाळी मला भाऊजीचा फोन आला होता, त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं. ते तर आता पण तुझी वाट बघायले. तर ते सगळं काही विसरले जे की तू सगळ्या चुका केल्या होत्यास. त्यांचं तर म्हणणं आहे की तू तिथं जावाव म्हणून. जसं की आई म्हणायली, हे घर मोनिकाशिवाय तिच्या सुनशिवाय अधुरं आहे, तसंच सारिका तुझं सासर घर सुद्धा तुझ्याशिवाय अधुरं आहे. तुझा नवरा, तुझी सासू सासरे तुझी खूप वाट बघायले. तर सारिका, आता पण काही जास्त उशीर झाला नाही. ज्या तू चुका केल्यास ना त्याला तू विसर आणि जा आणि खुशीमध्ये स्वतःच्या घरी राहा. तुझं सासर घर हे तुझं स्वतःचं घर आहे सारिका.
हो रे दादा, चुकी तर माझ्याकडून झाली रे. त्यांची काही चूक नसताना सुद्धा मीच भांडणं करून आले. सासू पण खूप चांगली आहे माझी, सासरे पण खूप चांगले आहेत, नवरा तर खूप जीव लावतो मला, तरी पण मीच अशी करून इथं भांडणं करून आले आणि 2 महिने झाले मी इथंच राहिले. दादा, एक बोलायचंय मला, तू वहिनीला घरी घेऊन ये, कारण वहिनीशिवाय हे घर अधुरं आणि माझ्याशिवाय ते घर अधुरं.